आज पाचोरा येथे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तर्फे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये काही शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि म्हणजे महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. या रास्ता रोकोचं प्रयोजन असं आहे की आपण बघतो आहोत की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, हे सरकार चालवण्यासाठी असमर्थ आहे. हे आपल्या सगळ्यांना आपण मागील एक दीड दोन वर्षापासून बघत आहोत. यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे जे सरकार आहे, या सरकारला जागा करण्यासाठीचं हे आंदोलन आहे. संपूर्ण देशामध्ये बांधवांनो, सामाजिक असेल, राजकीय असेल किंवा आर्थिक परिस्थिती असेल, जे काही वातावरण आहे हे प्रचंड गढूळ वातावरण झालेलं आहे. आपण कोरोना काळात बघितलं, देशाचा जी डी पी वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल कोणी केला असेल तर तो शेतकऱ्याने केलेला आहे. आणि तरी सुद्धा या शेतकऱ्याच्या जीवावर उठलेलं हे जे सरकार आहे, या सरकारला आम्हाला सांगायचं आहे, आज मोदीजी नाशिकमध्ये आलेले आहेत, आम्ही त्यांना हे सांगण्यासाठी की तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधातले जे काही निर्णय घेतात, तुम्हाला तुमची सगळ्यांना सर्व राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्याला जागा दाखवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी आम्ही विडा उचलला आहे. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आपण त्या शेतकऱ्याच्या विरोधात सगळ्या गोष्टी करता. आयात असेल, निर्यात असेल, निर्यात बंदी उठवली पाहिजे. आज आमच्या खानदेशातले महत्वाचं पीक आहे कापूस पीक असेल, केळी असेल किंवा सोयाबीनचे आता आपण बघतो आहोत, तूर असेल, टोमॅटो असेल, आयात निर्यात या गोष्टींसाठी इतक्या शेतकऱ्यांच्या विरोधातले तुम्ही सगळे निर्णय घेतायत. ह्या गोष्टीसाठी म्हणजे जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे त्या त्याला आत्महत्येची वेळ आली.
त्याला आत्महत्येची वेळ आली.
मला तर असं वाट म्हणायचं आहे की त्या शेतकऱ्याला फाशी घेण्यासाठी प्रवृत्त करणारं हे सरकार आहे. हे सरकार पिकवणाऱ्यासाठी नाही तर फक्त खाणाऱ्यासाठी आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून आम्ही ह्या सगळा रास्ता रोको केलेला आहे.
मागे उद्योगपतींना करोडो कर्ज सूट केलं आणि शेतकऱ्याला कर्ज माफी दिली.
शेतकऱ्याचं कर्ज माफी करत नाही आणि मोठ्या मोठ्या उद्योगपती आपण बघत आहोत, मोठे मोठे उद्योगपती देश सोडून, कर्ज काढून देश सोडून पैसा घेऊन पळून जात आहे. अशा बऱ्या आम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा
महाराष्ट्रातले बरेच उद्योग गुजरातला पळवले. बेरोजगारी वाढली का?
महाराष्ट्रातले उद्योग आपण सगळे बघतो आहोत. तरुणांना फक्त आश्वासन दिलं जातं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, परंतु रोजगार दिला जात नाही. इथं महिला असुरक्षित आहेत. आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला पळवून नेल्या जात आहेत. या अशा भरपूर एक नाही पण सगळ्यात महत्वाचा आजचा विषय आहे की शेतकऱ्याच्या पिकाला, मालाला त्याला भाव मिळालाच पाहिजे. ही आमची सगळ्यात मोठी मागणी असणार आहे. मागील काळामध्ये किंवा कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी पिकाला अतिशय उत्तम असा भाव दिलेला आहे. तसा भाव जरी मिळाला तरी आमचा शेतकरी कुठल्याही प्रकारचं सुविधा मागणार नाही. फक्त त्याच्या जे कष्ट तो करून पिकवतो त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, ही आमची इथे मागणी आहे. आणि दुसरा विषय, जे काही ड्रायव्हर विरोधी कायदा आहे तो सुद्धा कायदा रद्द झाला पाहिजे, यासाठी आमचं हे इथे आजचं आंदोलन आहे.